नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 फेब्रुवारी पाहूयात की 25 फेब्रुवारीला तसेच त्याच्या पुढे राज्यातील हवामान कसे राहील, कारण राज्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता बनते. त्यामुळे पुढचे 2 ते 4 दिवस तरी तुम्ही चॅनलवरती नियमित व्हिडिओ पहा, तुम्हाला पावसाबाबतच्या डिटेल अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की सध्या कोणत्या अशा हवामान प्रणाली बनू लागलेत की ज्यामुळे पाऊस होऊ शकतो, तर मराठवाड्याच्या आसपास एक हवेच्या चक्राकार स्थिती विकसित होऊन झालेली आहे. त्याचबरोबर इकडे विदर्भापासून ते इकडे असं दक्षिणेकडे हवेचं जोड क्षेत्र म्हणू शकता किंवा स्थानिक अस्थिरता निर्माण झालेली आहे वातावरणामध्ये आणि सोबतच पश्चिमी आवर्ताची सुद्धा उत्तरेकडून एक ट्रप जाताना दिसत आहे. तर या सिस्टम्सच्या प्रभावाखाली बंगालच्या उपसागरातून जे बाष्पयुक्त वारं पोचत आहे आणि या सिस्टमचा त्याला सपोर्ट भेटत आहे, तर त्यामुळे राज्यात ढगाळ हवामान आणि अवकाळी पाऊस तसेच गारपीटही होणार आहे. सध्या जर आपण पाहिलं तर आता आपल्याला गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक पावसाचा ढग दिसतोय. जसं आपण कालच्याही अंदाजात सांगितलं की गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे, तर साधारणतः चामोर्शीच्या आसपास हा पाऊस देऊन ढग थोडासा पुढे एटापल्ली तालुक्याच्या उत्तरेकडील भागांकडे सरकलेला आहे. गडगडाटाने पाऊस थोडासा झालेला आहे. बाकी लातूर नांदेडकडे थोडेसे ढग दाटलेत. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरकडे सुद्धा काही अंशिक ढगाळलेलं हवामान आहे. मात्र राज्यात आज रात्री विशेष पावसाची शक्यता नाही आहे. फक्त गडचिरोलीमध्ये जो काय पावसाचा ढग आहे तो पाऊस येईल आणि नंतर विरून जाईल. पण उद्या पुन्हा एकदा नवीन पावसाचे ढग विकसित होतील आणि अवकाळी पाऊस हा राज्यात आपल्याला सक्रिय पाहायला मिळेल. उद्या नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो आणि थोडीफार गारपीटही होऊ शकते. गारपीटीचा धोका सध्या तरी आपण 30% ठेवूया उद्यासाठी आणि त्यानंतर हा धोका वाढणार आहे. बाकी 30% शक्यता की या जिल्ह्यांमध्ये गारपीट होऊ शकते उद्या. त्यानंतर भंडारा, नागपूरचे दक्षिणेकडील भाग, वर्धा, वाशिम, परभणी, हिंगोली आणि लातूर या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाले तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. यामध्ये जर काय बदल झाला तर आपण आपल्या चॅनलवरती अपडेट करूच. बाकी हा झाला 25 तारखेचा अंदाज. 26 तारखेला हवामान विभागाने संपूर्ण विदर्भामध्ये गारपिटीचा येलो अलर्ट दिला आहे ना, आपलाही जवळपास तसाच अंदाज आहे की नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम तसेच शेजारचा हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी मेघगर्जनेसह गारपीट होण्याची शक्यता 26 आणि 27 तारखेच्या आसपास बनत आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी जर का तुमचं पीक काढणीला आलं असेल तर काढणी करून पीक सुरक्षित ठिकाणी ठेवा. जोरदार वादळी वारे सुद्धा या दरम्यान वाहू शकतात, त्याचे सुद्धा ताजे ताजे अपडेट असतील, 3-3 तासाचे अंदाज सुद्धा असतील, ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच देऊ.
बाकी या व्यतिरिक्त शेजारचा जो भाग असेल जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूर या ठिकाणी सुद्धा थोडाफार गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतोय. बाकी अजून जर थोडाफार बदल झाला तर येणाऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या चॅनलवरती नक्कीच त्याबाबतचे अपडेट्स देऊ. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या संपूर्ण विदर्भ मग तो बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने उद्या मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर हिंगोली, नांदेड या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. सोबतच लातूर आणि परभणीमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. बदल झाला तर नक्कीच आपल्या या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल. दररोज हवामानाचा अंदाज पाहण्यासाठी त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हे व्हिडिओ लाईक करायचे आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती पोहोचवायची आहे.